आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात मी माझ्या जीवनात आयुष्यात एवढा पाऊस पाहिला नाही एवढा पाऊस आपण पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये पाहिला आणि त्या पावसामध्ये प्रचंड असं नुकसान तमाम शेतकरी बांधवांचं झालं गोरगरीब कुटुंबांचं झालं घरांचं झालं पशुधनाची हानी झाली आणि हे सगळं चित्र पाहताना अतिशय अंगावर शहारे यायचे डोळ्यात पाणी यायचं अशी परिस्थिती मला वाटतं सगळ्यांकडेच निर्माण झालेली होती पण तरीही आपण छातीवर दगड ठेवून सगळ्यांना आपल्याला सहारा कसा देता येईल त्यांचं मनोबल कसं वाढवता येईल हा सगळ्यांनीच मला वाटतं त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु आज जेव्हा ते सगळे आदेश खालच्या अधिकाऱ्यांना दिले सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले ज्या पद्धतीने तमाम बांधव हा किमें कमी वर्ष आपल्या प्रगतीपासून मागे गेलेला आहे त्याच पद्धतीने आपला पूर्ण मतदारसंघ हा विकासात्मक दृष्ट्या हा, हा पाच वर्ष आता मागे गेला असं म्हटलं तरी बाव ठरणार नाही याच कारण असं आहे की मी गेल्या अकरा वर्षापासून या शहराकरता आणि तालुक्याकरता प्रचंड अशी विकास कामं आणण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या विभागातून अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या निधीच्या माध्यमातून रस्ते वीज पाणी गटार ह्या ज्या काही आपल्या मूलभूत गरजा होत्या त्या मूलभूत गरजांच्या बरोबरच अनेक विकास कामं आपण करण्याचा प्रयत्न केला परंतु ह्या पंधरावीस दिवसाच्या या प्रचंड पावसामुळे मला वाटतं या शेतकरी बांधव आणि गोरगरीबांच्या बरोबरच आपला हा मतदारसंघ सुद्धा विकासात्मक दृष्ट्या पाच वर्ष मागे गेल्याचं चित्र आज माझ्या समोर आलं आज मी पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या सगळ्याच विभागाच्या लोकांना सूचना केल्या होत्या की तुम्ही तुमच्या विभागाचं विभागा नेमकं काय नुकसान झालेलं आहे याचा इतमभूत आढावा घेऊन तो आज माझ्या समोर मांडावा असे आदेश आपण केलेले होते त्या पद्धतीने मी गेल्या एक तासापूर्वी संपूर्ण अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असं चित्र पाहायला मिळालं की ज्या पद्धतीने राज्य सरकार एक ने दहा पावलं पुढे येऊन शेतकरी बांधवांसाठी आणि गोरगरीबांच्या कुटुंबासाठी पुढे येऊन मदत करण्याचे आश्वासन देत आहे त्याच पद्धतीने या मतदारसंघातल्या विविध विकास कामांसाठीचा जो मी आज आढावा घेतला त्या आढाव्यातलं चित्र असं आहे की अनेक आपले बंधारे वाहून गेलेले आहेत जो पक्की भिंत असेल त्याच्या आजूबाजूच्या सगळे वाहून आज पाणी सगळं गेलेलं आहे सगळ्या पाट्या वाहून गेलेल्या आहेत अनेक रस्ते आणि पुलं तुटून गेलेले आहेत सगळीकडे ट्रॅफिक बंद आहे मुलांचे शाळेत जाण्याचे हाल होत आहे अनेक ठिकाणी नदी नाल्या आहेत मध्ये आपण फरच्या टाकलेल्या होत्या आता उदाहरणार्थ सिंदाड आहे सिंदाड मध्ये शेती तिकडच्या बाजूने किमान पाचशे हेक्टर जमीन आहे निमखेडी रस्त्याला आणि इकडून जायला आता त्यांना मार्गच नाही एका शेतकऱ्याची कथा व्यथा मी ऐकली की त्यांनी पाच लाख रुपयाला मोसंबी विकली आणि आता ती मोसंबीला दोन लाखात सुद्धा तो घ्यायला तयार नाही कारण तिथे जायलाच रस्ता नाही ती मोसंबी सगळी गळते सगळी गळून पडलेली आहे जी आहे ती पण तो आणू शकत नाही अशी व्यथा मी या ठिकाणी ऐकलेली आहे अनेक रस्ते फुलं वाहून गेल्याबरोबरच अनेकांच्या विहिरी ह्या जमीन दोस्त झालेल्या अनेकांच्या जमिनी ह्या खरडून गेलेल्या आहेत खाली दगड लागलेला आहे त्याची जमीनच अस्तित्वात राहिलेली नाही अनेक गावाच्या पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनी वाहून गेलेल्या आहेत एम एस सी बीच्या तारा तुटून पोल तुटून सबस्टेशन पर्यंत पाणी गेलं म्हणजे तारखेड्याच्या सबस्टेशन मध्ये कमरेबरोबर पाणी होतं सगळे जे त्यांचे यंत्र होते ते सगळे फेल गेलेले आहेत असे अनेक संकट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले पण तरी सुद्धा एक धीर धरत मी सगळा आढावा तयार करून तो येणाऱ्या दोन चार दिवसात आठ दिवसाच्या आत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याजवळ मिटिंगसाठी वेळ घेतो आहे आणि त्या वेळेमध्ये त्यांच्याजवळ दहा पंधरा मिनिटाचा वेळ घेऊन पाचोरा तालुक्याची आप पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाची आप ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मांडणार आहे की जेणेकरून पाचोरा आणि भडगाव तालुक्याला जर का विकासात्मक दृष्ट्या पूर्ववत आणायचं असेल तर मला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दालनात एक मीटिंग घेणं क्रमपात्र आहे आणि त्यांनी विशेष बाब म्हणून मला हा निधी देणं हे अत्यंत गरजेचं आहे जर तो निधी मला मिळाला नाही तर मी पहिले जसं बोललो की मी पाच वर्ष विकासात्मक दृष्ट्या आपण मागे गेलो आहे त्याच पद्धतीची व्यथा माझी असणार आहे म्हणून मी आज जवळपास सगळ्याच विभागाचे अहवाल मला प्राप्त झालेले आहे संध्याकाळपर्यंत काही विभागांचे अहवाल प्राप्त होते दुसरा एक विषय महत्त्वाचा आहे की ज्या गावांना आज आम्ही पुराच्या विळख्यात पाहिलेलं त्या गावांना भविष्यात अशा पद्धतीचा विळखा बसू नये म्हणून या राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब यांच्याही चालनात मी एक मीटिंगची वेळ घेतो आहे सुदैवाने ते जलसंपदा मंत्री आहेत त्याच्यामुळे प्रत्येक गावाला संरक्षण भिंत की जेणेकरून असा जर का महापूर आला असा जर का अतिवृष्टी झाली तर आज ज्या पद्धतीने आपला जीव धोक्यात घालून आपल्या लोकांनी आपला जीव वाचवला परंतु गुराढोलाचा आपण जीव वाचवू शकलो नाही जवळपास दोन हजार ते चोवीसशे जनावर या पुरामध्ये दगावले म्हणजे जर तुम्ही पावसाची सरासरी आश्चर्यचकित गजाली आहे जवळपास तीनशे साडेतीनशे मिलीमीटर पाऊस या पंधरा दिवसात आपल्या या तालुक्यात झाला त्याच्यामुळे प्रचंड अशी अस्वस्थता आहे आता ओला दुष्काळ जाहीर करणं हा अत्यंत म्हणजे तो कायद्याने आपण शंभर टक्के ओला दुष्काळात बसतोच पण त्यातल्या त्यात त्या ओला दुष्काळात सुद्धा आता उदाहरण मी सांगितलं की जवळपास सात आठशे हेक्टर जमीन ही खरडून वाहून गेली की तिचा आता जमीनच अस्तित्वात नाही उद्या जर का त्या शेतकऱ्याला उभा करायचा असेल आज त्याला खायची पडलेली तो त्या जमिनीवर कशी माती टाकेल आणि ती जमीन कशी निर्माण करू शकेल याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की आपण एक स्पेशल जे आर विशेष बाब म्हणून या ठिकाणी कळावा <coughs> की त्या शेतकऱ्याला जी काय मदत मिळेल ती मिळेल पण त्याला जर का भविष्यात उभं करायचं असेल तर एखाद्या धरणातून आपण गाळ घेऊन त्याला किमान पाच फुटापर्यंत त्या ठिकाणी माती टाकून ती जमीन आपण उभी करून द्यावी अस्तित्वात आणून द्यावी तर आणि तरच तो शेतकरी जिवंत राहू शकेल अन्यथा तो ह्या दहा वीस पन्नास हजाराच्या कृत्युंजा मदतीवर तो उभा राहू शकणार नाही ही व्यवस्था देखील मला त्या ठिकाणी मांडायची आहे दुसरा एक महत्वाचा विषय की मी सांगितलं असे काही धरणं आहेत इतके आता धोक्याच्या पातळीच्या वर गेलेले आहेत इतके ते धरणं उदाहरणार्थ इकडे भडगाव पथाळ आपल्या अशा अनेक धरणं आहेत की त्या धरणांना आता जर का ते फुटले तर डायरेक्ट गावच्या गाव घेऊन जातील अशी अवस्था निर्माण झालेली आहे म्हणून आपल्या ता तालुक्यात असलेले जे छोटे मोठे स्ट्रक्चर आहेत ते सगळेच्या सगळे स्ट्रक्चर दुरुस्तीच्या साठी मी माननीय आमदार गिरीश भाऊ महाजनसाहेब यांच्याकडे त्यांना एक मिटिंग घेऊन मला तात्काळ त्या धरणांच्या दुरुस्तीसाठी या छोट्या मोठ्या काय बंधाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी मला तात्काळ मदत मिळावी अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करणार आहे आता दसरा आहे त्याच्यामुळे थोड्याशा सुट्या आहेत पण दोन तीन तारखेच्या नंतर पाच तारखेनंतर या दोघही मंत्री महोदयांच्या एं, बरोबरच जे बांधकाम विभागाचे मंत्री महोदय आहेत त्यांच्याही दरणात आपण मीटिंग घेऊन ह्या जे काही आता उदाहरण मी आपल्याला सांगेल की जवळची असलेली सगळी वाहून गेली आता त्यांना जायला जा हा इकडे जाऊ शकत नाही ना तो तिकडे येऊ शकत नाही अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे त्याच्यामुळे प्रचंड असे ग्रामस्थ हवालदिल झालेले आहेत शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि या सगळ्या कामांसाठी मी एक विशेष बाब म्हणून सर्व मंत्री विभागाच्या मंत्री महोदयांच्या दालनात एक मीटिंग घेऊन किंवा मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या दालनात या संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांना बोलवून सार्वजनिक मीटिंग घेऊन त्याच वेळी स्पष्टपणे निर्देश या ठिकाणी द्यावे अशी विनंती मी मान्य मंत्री महोदयांना मुख्यमंत्री महोदयांना करणार आहे तत्पूर्वी मी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय आयुष प्रसाद साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांना देखील विनंती करणार आहे की खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे पालक म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आहेत आणि जवळपास आठशे साडेआठशे करोड रुपयाचा आपला डीपीडीसीचा निधी आहे मी माननीय कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री महोदयांना या निमित्तानं विनंती करणार आहे की मी राज्य सरकारकडे तर जाईलच पण त्याला थोडासा कदाचित उशीर होईल तत्पूर्वी मला ह्या सगळ्या जनजीवन जे विस्कळीत झालेलं आहे त्याला जर का रस्त्यावर आणायचं असेल त्याला वेळेवर जर का आणायचं असेल तर मला वाटतं तात्काळ जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री महोदयांना देखील या सगळ्या प्रकारचे निवेदन या ठिकाणी देणार आहे कारण जिल्हा परिषदेचे अनेक रस्ते वाहून गेले आज सगळ्या एसट्या बंद पडलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांना विनंती करून सगळे निकष सगळे नियम बाजूला ठेवून माझ्या मतदारसंघासाठी विशेष बाब म्हणून जास्तीच पॅकेज देऊन वेगवेगळे जे क्षेत्र आपल्या डीपीडीसी मध्ये बसतं त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त निधी देण्याच्या संदर्भात मान्य पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर यांना देखील मी निवेदन देणार आहे त्याच्यासाठीच मी आज सगळा आढावा घेतल्याशिवाय आपण वेग बोलू शकत नाही म्हणून आज इतमभूत माहिती सगळ्या विभागाकडून घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण कार्यवाही करतो सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आता हे तर संकट येऊन गेलं जे काय घडलं ते घडून गेलं त्याच्याकरता आपल्याला काय मिळवून घेता येईल तो माझा प्रयत्न परंतु आपल्या माध्यमातून मी या सगळ्या तालुक्यातल्या संबंधित जनतेला माता भगिनींना बांधवांना सगळ्या बालगोपालांना तरुणांना या निमित्ताने आवाहन करणार आहे मी आज आरोग्य विभागाची देखील बैठक घेतली की हा सगळा चिखल आपल्या सगळ्यांच्या घरात गेला अनेक जनावर वाहून गेली मेली त्याची आता दुर्गंधी त्या ठिकाणी पसरलेली आहे याच्यामुळे आपलं आरोग्य धोक्यात येऊ नये याच्याकरता दोघी तालुक्यातले जे आरोग्य अधिकारी आहेत या आरोग्य विभागाची देखील मिटिंग घेतली आणि मिटिंग घेऊन त्यांना आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातले जेवढेही प्रायव्हेट प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्स आहेत या सगळ्या डॉक्टरांना मी देखील आव्हान करणार आहे की आपण एकत्रित येऊन हे जेवढेही अफेक्टेड गावं आहेत जिथे घरांमध्ये पाणी गेलं गावामध्ये पाणी गेलं तिथं आता रोगराई पसरण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे करता एक पॉल पुढे म्हणून सगळ्या डॉक्टर लोकांनी एकत्रित येऊन आम्हाला मदत करावी आणि प्रत्येक गावाला कॅम्प घेऊन त्या ठिकाणी सगळ्याच लोकांची तपासणी करून त्याला भलाही आपल्याला काही कॅम्प लावता आला काही ऑपरेशन करावे लागले किंवा कुठे हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं त्याच्याकरता महात्मा ज्योतिबा फुले असेल किंवा पी एम जीवनदायी योजना असेल या संदर्भातल्या सगळ्या योजनांचा लाभ घेऊन त्या लोकांना आपल्याला आरोग्यापासून मुक्ती कशी देता येईल हा प्रश्न आपण <coughs> त्या ठिकाणी करणार आहोत त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मी पाचोरा आणि भरगाव हो तालुक्यातल्या सगळ्या डॉ प्रायव्हेट प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टर्स लोकांना या निमित्तानं विनंती करेन की आपण एक पाऊल पुढे यावं आणि या जनतेची सेवा करून घ्यावी अशी एक आग्रहाची विनंती देखील या निमित्तानं करणार आहे मी सगळ्याच या गावातल्या आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांना या निमित्तानं सांगेल की पाणी देखील आता विहिरींच हे दूषित झालेलं आहे त्याच्यामुळे ते, ते पाणी आपल्याला गरम करून पिता येईल का सगळ्या ग्रामसेवकांनी त्या विहिरींचं पाणी स्वच्छ करून किंवा उपसा करून मग आपल्याला गावाला पाणी देता येईल का या देखील सूचना मी बीडीओना दिलेल्या आहेत पाणी पुरवठ्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत याचं तंतोतंत पालन करून आपल्या आरोग्याची काळजी या सगळ्या जनतेने घ्यावी अशी एक आग्रहाची विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र